भाजप आमदार डॉक्टर आशिष देशमुख आपल्यासोबत आहेत, त्यांना विचारूया. सर, तिरंगा यात्रा काढली जात आहे, लोकांपर्यंत ज्या पद्धतीने कारवाई झाली पाकिस्तानवर, ऑपरेशन सिंदूरची माहिती देण्यासाठी तुमच्या मतदारसंघामध्ये कसा प्रयत्न होणार आहे आणि जे ऑपरेशन सिंदूरमध्ये यश मिळालं लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी भाजप कसा प्रयत्न करणार?
हे बघा, आतंकवादी राष्ट्र असलेला पाकिस्तान यांना चोख उत्तर देण्याचं काम भारतीय सैन्यांनी ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून केलं आणि या निमित्त देशवासियांमध्ये जी राष्ट्रभक्तीची जागृत झाली, जे देशप्रेमाचे स्फुल्लिंग जागृत झालं, त्याला प्रतीत करण्यासाठी सर्व देशवासी एकत्रित येऊन देशाच्या विविध गावाखेड्यांमध्ये, शहरांमध्ये अशा प्रकारच्या तिरंगा यात्रा मोठ्या प्रमाणामध्ये काढतात. तिरंगा हा 140 कोटी जनतेचा आहे. जो जो सर्व व्यक्ती हा देशावर प्रेम करतो त्याचा तिरंगा आहे आणि म्हणून सर्व देशावर प्रेम करणाऱ्या देशवासियांनी तिरंगा यात्रामध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतला आहे आणि त्या निमित्ताने राष्ट्रभक्ती जी जागृत झाली आहे त्याला प्रतीत करण्याचं काम या तिरंगा यात्रेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात होत आहे.
सर, आज एक पुस्तक प्रकाशित होत आहे आणि त्या पुस्तकाची प्रत जी आहे ती NDTV हाती लागलेली आहे. Sanjay Raut यांनी ते पुस्तक लिहिलं आहे आणि नरकातला स्वर्ग असं त्या पुस्तकाचं नाव आहे. Sanjay Raut जेव्हा जेलमध्ये गेले तेव्हा पत्राच्या चाळ घोटाळ्याप्रकरणी त्याचे आरोप जे झाले होते, त्यांनी लिहिलंय की अमित शहा यांना Sharad Pawar आंनी मदत केली होती जेव्हा त्यांच्यावरती आरोप झाले होते गुजरातमध्ये आणि त्यांना अटक होणार होती तेव्हा. या पुस्तकावरती कसं बघता Sanjay Raut यांच्या?
हे बघा, Sanjay Raut ज्या वर्तमानपत्राचे संपादक आहे त्याचं सर्क्युलेशनच रसातळाला गेलं आहे. म्हणून हे जर पुस्तक त्यांनी काढलं असेल, तर काही जरी लिहिलं असेल तरी महाराष्ट्रातली जनता Sanjay Raut आणि त्यांच्या पक्षाला सिरियसली घेत नाही. म्हणून या सर्व संदर्भामध्ये जास्ती बोलून काही अर्थ नाही.
सर, एक शेवटचा प्रश्न. एक पुस्तक यापूर्वी आलं होतं, Anil Deshmukh यांनी एक पुस्तक लिहिलं होतं, काका तुमचे, त्यांच्या पुस्तकाचं पुढं काय झालं? बंदी येणार होती, ते पुस्तक तुम्ही वाचलं का? त्या पुस्तकात काही वादग्रस्त मजकूर होता?
नाही, मी पाहिला आहे गठ्ठेच्या गठ्ठे अजूनही 6 महिन्यानंतर जसेच्या तसे पडले आहे आणि म्हणून त्यांनी काही खोटं नाटं लिहून जर पुस्तक लिहिलं असेल त्याला काही वाचकांकडून कुठली प्रसिद्धी किंवा प्रचिती किंवा काही हे मिळालं असं नक्कीच दिसत नाही. लोक विसरले त्याबद्दल.
धन्यवाद. आपण पाहू शकतो आता या ठिकाणी तिरंगा यात्रा जी आहे ती काढली जाणार आहे आणि या तिरंगा यात्राच्या माध्यमातून ऑपरेशन सिंदूर चा मेसेज हा ठिकठिकाणी पोहोचवण्याचा प्रयत्न आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासह प्रवीण मुधोळकर, NDTV Marathi, Nagpur.